Very good morning from Helsinki. आज आता सकाळचे थ्री फिफ्टी सिक्स वाजले आहेत आणि we just missed our bus to the airport by one minute or two minute. आमच्यासमोर दिसलेली लांब, पण आमच्याकडे बॅग होत्या and we were walking fast as we can, but ती मिस झाली. सो आता next bus is at four sixteen, so now we are waiting at the bus stop.
Hi, good morning.
आम्हाला बस मिळाली फायनली आणि अर्ध्या तासाचा रस्ता आहे बसमध्ये. गौरव कसा तरी बसलाय बिचारा आमचा बॅग घेऊन. पेरेंट्स तिथे बसले आणि half an hour journey to go now. आमचं चेक इन झालं अं, आणि आता सिक्युरिटीला जाऊ आम्ही. आम्ही एका क्यूटशा कॅफेमधून जिंजर ब्रेड लाटे पिणार आहोत आणि आम्ही घरून सँडविचेस बनवून आणले, so we are going to eat that. ते काल परवाचा ब्रेड राहिलेला आणि सलामी पुन्हा आणला आम्ही and we made sandwiches so we can eat now. आमचं सिक्युरिटी झालं आहे and now our flight is at six forty five. What time is it now? Oh, where did I keep my watch?
Five thirty five.
Five thirty five. I think I lost my watch. This is our cute gingerbread latte coffee. कसं आहे बघ. Is it sweet
Mm, cinnamony.
and sweet?
Mm, yeah.
Day three of eating sandwich for breakfast.
If you need
एकदम क्लाउडी आहे.
Laitteistosi. Muistathan, että tupakointi on kielletty koneen ulkopuolella.
आम्ही इवालोमध्ये लँड केलं आहे आणि बाहेर पूर्ण स्नो आहे, so we are quite excited. मी आता इवालो एअरपोर्टवरून आम्हाला आमच्या टूर गाईडने पिकअप केलं आहे. सो बेसिकली आम्ही अरोरा सर्व्हिस टूर्स नावाची एक कंपनी जी नॉर्दर्न लाईट्स हंटिंग करते, त्यांच्याबरोबर आम्ही आज मंडे आहे, so Monday, Tuesday, Wednesday, Thursday till Friday morning we are going to be staying and doing activities with them. हा आहे इवालो एअरपोर्ट माझ्या मागे.
पूर्ण स्नो आहे, पूर्ण पूर्ण स्नो आहे. आणि टेम्परेचर किती असावा? Minus five. आणि आमचा टूर गाईड जो आम्हाला घ्यायला आला तो बोलला, हे तर जास्त स्नो नाही आहे, म्हणजे काय होणार आहे आणखी? So this is quite exciting. खूप चांगलं वाटतं आहे. थंड आहे, बट हात माझे फ्रोझन व्हायला लागले आता, थंड व्हायला लागले आहेत. एअर एकदम स्वच्छ आहे तिथे, छान वाटतं आहे एकदम. Like, but it's very cloudy and clouds are not good for northern lights viewing because northern lights आपल्या ॲटमॉस्फिअरच्या वरती चालले असतात. So the more amount of clouds जर आले तर व्ह्यूइंग चांगली नाही होणार. बट होपफुली थोडं तरी दिसेल आणि if not, snowfall तरी एकदा बघायला येईल आयुष्यात. So now I we are going to get in the car आणि त्यानंतर आम्ही we are going to head to a place called Utsjoki, जिकडे आम्ही राहणार आहोत. आणि ऑन the way there आम्ही एका सुपर मार्केटला थांबणार आहोत आणि तिथे आम्ही ग्रोसरी स्टॉकअप करणार because meals are not included. So we are going to get buy groceries, food, liquor because this weather <laughs> is because this weather requires it. आणि बघूया कसं चाललंय. आप्पा, कसं आहे वेदर?
हां, मस्त.
किती थंडी वाजते तुम्हाला?
काही एवढी थंडी नाही वाटत, थंडी नाही वाटत हम्म.
है ना?
कारण बर्फ
बट हात थंड होतात जर हे काढले तर.
बर्फ हे असतो ना, तर हवा असेल तर खूप
हां,
समोर. They travel in.
You have these flat white fields, then it's a lake.
Oh, I heard Finland has over fifteen thousand.
ते मशरूमची साईज इथली. हे मशरूम आहेत, किती मोठे आहेत.
दोन पाहिजे. हे घेऊया.
आम्ही ग्रोसरी शॉपमध्ये आहोत आणि आमची ऑलमोस्ट झाली आहे शॉपिंग. ही पूर्ण बास्केट आणि ही बास्केट भरून आम्ही घेतलं आहे for the next four days. मी सांगितलेलं ना, ह्यांचे हा स्वीट पटेटो आहे, पण साईज मस्त मोठी आहेत,
कारण की हे छोटे वाले आहेत ना, हे बघ, हे वन पॉईंट फोर नाईन ला दोनशे ग्राम.
असे तगडे आहेत सगळे. अम, इथे बटाटे लहान दिसत आहेत जसं मी सांगितले. Oh, look at the size of the cabbage. Wow, and the red cabbage also. What else is there? हा इथे रासबेरी खूप टेम्पटिंग वाटत आहेत, but I am not so sure what should I do. But I bought blueberries. मग ब्लूबेरीज खाणार आहे मी.
So आम्ही मील प्लॅन्स पण केले आहेत. So we'll have pasta one day, one day we will have salmon fish with grilled vegetables आणि राईस पण घेतला आहे. आणि my parents will follow some veg days, Monday, Thursday, Tuesday. मग त्यांच्यासाठी तर आम्ही ready to eat Indian food आणलं आहे, which goes in microwave or तो पॅकेट हॉट वॉटरमध्ये घालायचा आणि it gets cooked. So त्यांचं तर सॉर्टेड आहे. आम्ही रेनडियर मीट ट्राय करणार आहोत. So we have brought that bought that. आणि खूप काही घेतलं आहे. आता ते दररोजचं I will share काय बनवतो आहे आम्ही. ब्रेकफास्टचं पण आम्ही ब्रेकफास्टसाठी म्युस्ली घेतली आहे आणि योगर्ट घेतलं आहे आणि फ्रूट्स आहे ब्रेक म्युस्लीसाठी. हा ब्रेड सेक्शन आहे आणि इथून सरळ गेल्यावर आहे फ्रेश बेकरी सेक्शन. मग तिथे you pick up the one bag from here आणि इथे टॉंग्स दिले आहेत, सो you pickup आणि इथे प्राइसेस दिले आहेत. सो फॉर एक्झाम्पल, हा डोनट वाटतं आहे. सो हे एकची प्राईस आहे, एक is point fifty nine cents. So तुम्ही टॉंग्सने तुमच्या बॅगेत घ्यायचं एक आणि हा नंबर सहा दिला आहे, राईट इथे. मग इथे जायचं, सहा नंबर दाबायचा आणि सॉरी, सहा नंबर इथला दाबायचा आणि एक किती आयटम येते, एक आयटम. मग इथून येते एक चिठ्ठी जी तुम्ही तुमच्या बॅगला लावायचं. जेव्हा तुम्ही चेकआउटला जाणार मग तिकडे ते स्कॅन करायचं. पण हे ते मोठे मशरूम घेतले. आता Gaurav will do the sticker. तर त्याचा वन फिफ्टी वन नंबर होता आणि वजन झालं आहे आणि स्टिकर आलं आहे आणि हे स्टिकर लावला.
In summertime, uh, championships with the snow snowmobiles and racing over open water.
हा एक वेगळाच जग आहे. सगळीकडे पांढरं पांढरं snow आहे, झाडांवर पण स्नो आहे. काल किती वेगळ्या जगात होते आणि आज किती वेगळ्या जगात आली मी.
Like every local car has here, you might notice a little bit. Um, we have extra lights. When we turn on the brights, uh, they are almost triple the si- uh, triple as bright as.
आजचा आमचा डिनर आहे मॅश्ड पोटॅटोज, बॉइल्ड व्हेजिटेबल्स आणि fish with hollandaise sauce. Most of the things आम्हाला पावडर फॉर्म म्हणजे रेडी टू ईट टाईप मिळालं. सो मॅश पटेटो तसंच होतं, हॉट वॉटर ॲड करून मिक्स करायचं.
कट व्हेजिटेबल्स होते पॅकेटमध्ये, फ्रोझन वेजीज, तो एक पॅकेट घेतला आणि फिश आम्ही स्वतः ग्रिल केलं आहे इन the oven. आणि हॉलंडेज सॉस पण अगेन वॉटर मिक्स करून अम, तसं एक पावडरचा बॉक्स मिळाला. सो आज आम्ही वेस्टर्न मील खातो आहे, पण since it is vegetarian day for my parents, ते दोघे खात आहेत veg ready to eat. So this is paneer butter masala आणि जिरा राईस. इथे दोन रेनडियर्स आहेत ह्या प्लॉट ऑफ लँडवर. लहान आहेत हे, अम, असं काही दोनच महिन्याचे आहेत आणि आमचं घर ह्यांच्या एन्क्लोजरच्या एकदम समोर आहे. तर जेव्हा पण आम्ही येतो जातो तर हे बघतात की माणसं काय करतायत. जाम चौकशी असते, पण आता आता मी जवळ गेली ना तर ते लाजून जातात. हे बघ, हे आलं आता, त्याला दिसलं. तेव्हा हळू थांबा, त्यांना दिसलं की आपण, त्यांना आम्ही दिसलो आता. मग आता विचार करतायत काय करू काय करू, कुठे जाऊया. हाय हाय अगेन. आम्ही आता रात्री असंच वॉक करतो आमच्या हॉटेलच्या जवळ. अ, पूर्ण काळोख आहे इकडे म्हणून दीदीच्या फोननी टॉर्च लावला आहे मी. आणि मायनस वन डिग्री आहे, पण एवढं थंड नाही because wind नाही आहे. सो आज अरोराचा फोरकास्ट नाही आहे तरी आम्ही चेक करतो आहे. We are just walking around, एकदम शांत आहे. आणि did you know की टॉर्चच्या लाईटमध्ये ऑर एनी लाईटमध्ये स्नो डायमंडसारखं चमकतं?
एकदम प्रिटी दिसतं.
Yes, just like us, we are also pretty girls.
आपण दाखवूया त्यांना.
Oh yeah, we can see. दिसतंय ना दीदी?
पण कॅमेरामध्ये कुठे?
हे बघ, कॅमेरा हलतोय तेव्हा दिसतोय. तेव्हा चमकतंय कसं, चम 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 चम.
हा, बट
आणि हा आप आवाज आहे ना, क्रंची क्रंची येतो when you walk on snow. I am liking this sound a lot. दीदी, मी अटेम्प्ट केली तेव्हा नाही पेटली, पण पप्पांनी नंतर काहीतरी जादू केला आणि आता मस्त आग पेटली आहे. Dinner time. आज पुन्हा आम्ही पास्ता खातोय. तुम्हाला वाटत असेल की हे लोक नुसते पास्ता खाता का? हो, आम्हाला पास्ता खूप आवडतो. Not just me, Gaurav, me and Didi, but my parents also love pasta. आजचा पास्ता एकदम लोडेड आहे. अ, आम्ही मिक्स्ड व्हेजिटेबलची cut vegetables, frozen cut mixed व्हेजिटेबल्सची एक बॅग घेतली. सो त्याच्यात आहे कॅप्सिकम, ब्रॉकोली, टमेटो आणि काय भाजी आहे, गाजर. आम्ही एक्स्ट्रा ब्रॉकोली आणि मशरूम घातले. ते मशरूम मोठे बघितले आपण मार्केटमध्ये ते. अँड मॉझरेला चीज एक पूर्ण वापरला आहे. मॉझरेला मुं मुंबई पुण्याला आम्ही घेत नाही, सो इकडे आम्ही फुल टू सुटलो आहोत मॉझरेलावर.
आणि आज आम्ही पिणार आहोत with this something called Glühwein. It is similar to Glögi, but Glühwein is German आणि थोडी कमी स्वीट असते, but again it is Christmas wine आणि स्पायसेस असतात त्याच्यात पण.
काय झालं?
आणि त्या शॉपकीपरने आम्हाला सांगितलं how to drink it, how to heat it up. So मायक्रोवेव्हमध्ये थोडं गरम करायचं and then you drink it. So Didi is doing that.
Direct पिऊ नका, गरम आहे खूप.
Our pasta is looking like super loaded.
बरं लागतं.
आणि ही माझी ग्लू वाईन.
ब्लू वाईन आहे ते, ब्लू वाईन नाही आहे नॉनसेन्स.
काय?
ब्लू वाईन नाही आहे, मला ब्लू वाटले. तर कोल्डच बरी वाटते, गरम मध्ये ते काही टेस्ट येत नाही त्याची.
We have dessert. What do we have for dessert? This. हे काय कळणार आहे कोणाला? ट्रान्सलेट करून सांगा आम्हाला, हे काय आहे?
चॉकलेट फज आहे, काय कळतंय?
चॉकलेटचं आहे.
काय
Chocolate fudge, eh?
अरे नाही रे बाबा. We don't even know. It looks like a cake.
Layers आहेत त्याच्यात बघ, but it has some cream layer.
Of course it's a cake.
It is so good.
अरे.
No.
No, I didn't drop it. I have it. It's okay. It's a chocolate cake. I don't think we should finish both of them today, but okay.
खाली टाकू नको खाली.
I think we should.
एक जॅमची लेअर दिसते मध्ये. Nice. Not the best. Nice.